चाळीशीच्या आतच निर्णय घेतला, मी साठीच्या पुढे निर्णय घेतला. त्याच्यावर तुम्ही तर मला समजून घेतलं पाहिजे.
मी तर खरं खूप लहान होते, त्याच्यामुळे मला त्याची फारसा माहिती नाही. ते माझ्या आणि दादासारखे परिवारवादवाले नव्हते.
मागं चाळीशीच्या आतच निर्णय घेतला, मी साठीच्या पुढे निर्णय घेतला. त्याच्यावर तुम्ही तर मला समजून घेतलं पाहिजे. हे ही गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि प्रत्येकाचा, मी मागेही सांगितलं की प्रत्येकाचा काळ असतो. आता जास्त वय झाल्यानंतर आपण आपल्या घरातल्यांनाही म्हणतो, तुम्ही आराम करा, तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही काय तुमचा अनुभव आहे तो अनुभवाचा ब-, ब-, ज्ञानाचा सूचना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करा.
पण दादा बारामतीत बोलताना म्हणाले की यापुढं फक्त माझंच ऐकायचं, बाकी कोणाचंच ऐकायचं नाही. आणि साठ मी वयाच्या साठाव्या वर्षी खरं तर हा निर्णय घेतलेला आहे, काहींनी अडतीसाव्या वर्षीच हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे नाव न घेता थेट त्यांनी साहेबांवर अशा पद्धतीने टीका केलेली आहे.
तुम्ही म्हणला ही गोष्ट अतिशय बरोबर आहे. आदरणीय पवार साहेबांनी अडतीसा वर्षी काय निर्णय घेतला ह्या जेव्हा मी तर खरं खूप लहान होते, त्याच्यामुळे मला त्याची फारसा माहिती नाही. पण तुमच्याच चॅनलवर शालिनीताई पाटलांनी सविस्तर काय झालं ही माहिती एकतर दिली होती. आणि बारामती आणि तमाम पुणे जिल्हा आणि महाराष्ट्राच्या जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांच्या आशीर्वादाने, प्रेमाने अडतीसाव्या वर्षी आदरणीय पवार साहेब महाराष्ट्रातले सगळ्यात युवा मुख्यमंत्री झाले. आणि आजही देशात जो रेकॉर्ड आहे मुख्यमंत्री पदाचा, त्याच्यात आदरणीय पवार साहेबांचं नाव दोन नंबरला आहे की सगळ्यात युवा असा मुख्यमंत्री होणारे महाराष्ट्रातले सगळ्यात युवक म्हणजे आदरणीय पवार साहेब.
खाली घे, खाली घे,
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ते माझ्या आणि दादासारखे परिवारवादवाले नव्हते. त्यांना परिवारवादाचा लेबलही लागलं नव्हतं. स्वतःच्या कर्तृत्वावर ते अडतीसाव्या वर्षी तुमच्या सगळ्यांच्या आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आणि महा बारामतीच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादमध्ये ते महाराष्ट्राचे सगळेच युवा मुख्यमंत्री झाले.
हॅलो, लेझीमधल्या मुलींसाठी सूचना.
त्यानंतर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने तीन वेळा आणखीन वेळा झाले. त्यानंतर एल ओ पी म्हणजे पार्लमेंटमध्येही, लोकसभेतही लीडर ऑफ ऑपोजिशन राहिले अनेक वर्ष, डिफेन्स मिनिस्टर झाले, ॲग्रिकल्चर मिनिस्टर झाले. आणि त्यामुळे जी त्यांचा जो प्रवास जो बारामतीत काटेवाडीतून सुरू झाला, त्या तमाम बारामतीकरांच्या समोर मी नतमस्तक होते की आदरणीय पवार साहेब आणि पवार कुटुंबाला जो आशीर्वाद आणि साथ बारामतीकरांनी दिली, त्यातूनच गेले साठ वर्ष जे आदरणीय पवार साहेब समाजकारण आणि राजकारण करतात त्याची सगळ्याची सुरुवात काटेवाडी आणि बारामतीतून झाली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.